लग्नानंतर होईलच प्रेम मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये पाहायला मिळणार आहे. नंदिनी रडत असते आणि जीवाला म्हणते, मला खूप वाईट वाटत आहे. आत्तापर्यंत आईबाबांच्या प्रेमाचे गोडवे आपण ऐकले होते, परंतु आज माझ्यामुळे त्या दोघांमध्ये जोराची अशी भांडणं झाली. इकडे आता रम्या पुन्हा एकदा काव्याला आणि नंदिनीला टॉर्चर करते आणि म्हणते, तुझ्या बहिणीला घर सोडून जावंच लागेल. इकडे आपण पाहत आहोत काव्या आणि नंदिनी आतमध्ये आल्यानंतर काव्या म्हणते, यांना धडा मी शिकवणारच आहे, तोपर्यंत मी शांत बसणार नाही. यांना त्यांच्याच भाषेत उत्तर आता मला द्यावं लागेल. नंदिनी चिडते आणि नंदिनी म्हणते, अगं हे काय काव्या, असं बोलू नये, शांत राहा. काव्या म्हणते, नाही अगं ताई, शांत राहा म्हणजे काय, ह्या कसं वागतात तू पाहत नाही का? आता नंदिनी काव्याला शांत करते आणि म्हणते, आपण धडा तर शिकवणारच आहोत, परंतु पद्धत माझी आणि ॲक्शन तुझी, अशा पद्धतीने आपण आता रियुनियन करूयात आणि खरं काय आहे ते सत्य समोर आणणं आता काव्या आणि नंदिनी यांनी ती जबाबदारी उचललेली आहे.